हाय नमस्कार मैत्रिणी, मी Priya, fashion idea by Priya YouTube channel अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आज का नवीन पहिला पण मी बघा ब मशीन वगैरे माझी मीनाची होती, क्लीन वगैरे कसं करायचं त्याचा मी व्हिडिओ अपलोड केला होता. तर त्या ताई एका ताईने तो व्हिडिओ बघितला की त्यांची मला कमेंट आली की ताई मी बरेच दिवसापासून ब्लाऊज वगैरे शिवते, पण मला म्हणजे शिलाई मशीन घ्यायची आहे, शिलाई मशीन घ्यायची आहे, पण त्यांचं असं म्हणणं आहे की की मला शिलाई परत ना फॉलवर एम्ब्रॉयडरी सगळं एकत्र करायला यावं, मग मी सजेस्ट करा की शिलाई मशीन कुठली घेऊ. आता तसं सांगायला गेलं तर जर तर त्या ताईंना एक सांगू इच्छिते की मी जर तुम्ही बाबा रेग्युलर घरगुती ब्लाऊज शिवत असताल ना तर तुम्ही कसं साधी घेतली चालेल. जर तुमचं वगैरे शॉप वगैरे असेल ना किंवा तुम्ही शॉपमध्ये वगैरे किंवा टाकला असेल ना तर तुम्हाला शिलाई मशीन घ्यायची. आता नवीन जॅकच्या वगैरे किंवा नॉवेलची अशा शिलाई मशीन निघाल्या, त्या हायस्पीड मशीन आहेत. आता त्याची जरा रेंज जास्त आहे, पण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही ती घेऊ शकता. कारण कसं आहे पुढच्या ह्याच्यानुसार ना ती शिलाई मशीन वगैरे खूप छान आहे, तेव्हा म्हणजे फिनिशिंग वगैरे एक साथ येतं आणि शिव शिवायला बसलं का नाही आपल्याला म्हणजे कंटाळा वगैरे येत नाही. कारण आता मी तर काही ती वापरलं नाही, पण बरेच जण सांगते किंवा जर आता मी बघा आता तुम्हाला सांगते हो का, आता साधा सांगते हो का, आता मी शिलाई मशीन घेतो हो का, ही ही अशी मी शिलाई मशीन घेतलेली आहे नॉवेलची. आता ह्याला गेले गेले का नाही जेव्हा ते दुकानदार म्हणले की बाबा की मी शिलाई मशीन गेले की मला म्हणले जर तुम्ही जास्त काम करणार असेल ना की बाबा बाहेरचे कस्टमरचे ब्लाऊज शिवणार असाल तर अशी शिलाई मशीन घेऊ नका. जर तुम्ही स्वतःचे वगैरे ब्लाऊज शिवणार असाल तर अशी मशीन घ्या. हे कसं घरगुती शिलाई मशीन आहेत. आता ह्याच्यावर तुम्हाला सांगते की ह्याच्यावर एम्ब्रॉयडरी वगैरे करता येते, फॉल पिको करता येतो, परत शिलाई वगैरे सगळं करता येतं. पण ह्याचं कसं आहे जास्त वगैरे ब्लाऊज शिवायचं म्हणलं का ह्याच्यात जमत नाही. जर तुम्हाला जास्त वगैरे तुम्ही कस्टमर ब्लाऊज किंवा तुम्ही शॉप वगैरे तुमचा विचार असेल टाकण्याचा तर तुम्ही मग अशी नॉवेलच्या वगैरे किंवा जॅकच्या आता नवीन जास्त भारीवाले आहेत, तिची रेंज जास्त आहे, पण ती तुम्हाला घ्यायची असेल ती घ्या. त्याचे फिनिश वगैरे छान आहे आणि शिलाई काम करायला असलं की तुम्हाला कंटाळा कसलाच येणार नाही, घ्यायचं तसं घ्या. आणि जर तुम्ही रेग्युलर आपलं कसं आसपासचं जवळचं जर ब्लाऊज घेत असेल ना तर तुम्ही मग म्हणले की बाबा नॉवेलचे वगैरे साध्या अशा पाट्याच्या वगैरे शिलाई मशीन मिळते तशा घेतल्या तरी चालतील. रेग्युलर आपलं कसं घ्या म्हणले. आणि जर तुम्हाला शॉप वगैरे टाकत तसे घेतलं चालेल, पण त्यात म्हणले कसं फक्त शिलाई काम वगैरे येते. जर तुम्हाला वेगळं फॉल पिको वगैरे करायचं असेल ना, जर तुम्हाला नुसतंच बाबा तुम्ही घरगुती फॉल पिको वगैरे किंवा एम्ब्रॉयडरी आणि शिलाई काम करायचं, ही मशीन बघा छान आहे. हे तर सगळं आहे बघा, इथं शिलाई करायला येते, एम्ब्रॉयडरी आहे, परत ना फॉल लावायला येतो. मी पहिला पण तुम्हाला दाखवले फॉल वगैरे, ते साचा वगैरे बदलून दाखवलेलं. ह्यातलं पण बरेच प्रकार आहेत, पण मी आपलं कसं मग मी आपली ही घेतलेली. आणि आता मी कसं जास्त बाहेरचे कस्टमरचे ब्लाऊज घेते ना, आपलं रेग्युलर म्हणजे जास्त माझं शॉप वगैरे काही नाही, पण मी रेग्युलर आपलं ब्लाऊज घेते. पण माझे आपलं तुम्हाला दाखवलं ते सर्व्हिसिंग केलेली मीनाची मशीन. मी बरेच आता दहा म्हणजे माझे पंधरा वर्ष झाले मी सेकंड हँडच मशीन घेतलेले, नवीन काही घेतलेलं नाही, पण सेकंड हँड मशीन आहे. पण माझं ते कसं हे बसलेलं आहे, म्हणजे ते काय म्हणते की त्याला सेटिंग वगैरे छान बसलेलं आहे, त्यामुळे ते मी त्याच्यावरच करत असते. आपलं रेग्युलर माझा आसपास एवढं ब्लाऊज आहे करत असे. आणि जरी तुम्ही अशी पाट्याची वगैरे मशीन घेतली तर तुम्हाला ह्याच्यावरती पाट्याच्या मशीन वेगळा गट्टू वगैरे मिळतो. जर तुम्हाला स्वतः एम्ब्रॉयडरीचं नसेल तुम्हाला फॉल वगैरेसाठी घेण्यासाठी असेल लावण्यासाठी ना, तर वेगळा तुम्ही असं त्यावर गट्टू घेऊ शकता. मी पण माझा बघा मी तुम्हाला दाखवलं मीनाची शिलाई मशीन आहे, पण मी त्याच्यावर बघा वेगळा असा नॉवेलचा गट्टू घेतलेला आहे, म्हणजे वेगळी नॉवेलचा असं नुसती घेतलेलं आहे. जर घर छोटं वगैरे असेल ना तर तुम्हाला समजा डबल डबल ठेवायचा अडचण तर तुम्ही नुसता गट्टू वगैरे घेऊ शकता, तसं पण छान आहे. तुम्ही काय करा, शिलाईची मशीन बाजूला काढून घ्यायची आणि त्याच्यावर मग फॉल पिकोचा गट्टू लावायचा आणि त्याच्यावर आपण फॉल वगैरे करू शकता. आता त्याच्यावर पण एम्ब्रॉयडरी सिस्टीम असते, पण माझ्याकडे होते, पण मी कधी काय त्याच्यावर जर तुम्हाला तशी घ्यायचं असेल ना तर तुम्ही आता मला पण एवढं काय माहीत नाही, पण तुम्हाला जर जास्त माहितीवर पाहिजे तर तुम्ही जिथं मशीन घ्यायला जाणार नाही त्यांना विचार, कारण आता कसं बरेच त्यात क्वालिटी म्हणजे त्यात बरोबर बरेच आता त्यात बघा प्रकार आलेला आहे शिलाई मशीन किंवा बाबा एकत्र सगळं आलेलं आहे, किंवा मग आता हे एकत्र म्हणा की थोकाशे आलेले आहेत. पण जर तुम्ही जास्त वर्कशॉप वगैरे असेल तुमचं ना, तुम्हाला घ्यायचं जॅकच्या वगैरे घ्या तुम्ही, रेग्युलर मग फॉल पिकोला वगैरे तुम्ही अशी घेतली तर चालेल. पण आता ह्याचा कसा उपयोग होतो, जास्त लाईट वगैरे गेलं तर मी ह्याचा काहीच वापर करू शकत नाही. लाईट दोन तीन दिवस गेला तर मला फॉल तर समजा इमर्जन्सी फॉल वगैरे लावायचं असला तर मला ह्याचं काही करता येत नाही, कारण कसं होतं लाईटच नसेल तर काही करता येत नाही. तसं मी आता ती माझी शिलाईची मशीन आहे त्याच्यावर बघा जरी लाईट गेली ना तर मी आता समजा माझी मोटरवर आहे शिलाई मशीन ती, जर लाईट वगैरे गेली ना तर मी बेल्ट लावते आणि त्याच्यावर मी आपलं साधं आपलं पायंडलवर शिवत असते, आणि लाईट असेल तर मग मी आपलं मोटरवर शिवते. आणि त्याच्यावर पण एक प्रश्न आहे, जर काही घाई गडबडीत जर फॉल वगैरे शिवायला आला ना, म्हणजे फॉल बेडिंग करायला साडी आली ना तर माझं कसं आहे त्याच्यावर, तर मला गट्टू बदलून माझं कसं आपलं साधं आहे पायंडलचं, त्यामुळे मला त्याच्यावर बरोबर ते बेल्ट ॲडजस्टनुसार करून मला आपलं त्याच्यावर फॉल लावता येतो. पण जर पूर्ण जर तुमची इलेक्ट्र म्हणजे आपल्या असे लाईट शिलाई मशीन असेल ना तर तुम्हाला जर लाईट गेली ना तर तुम्हाला ऑप्शन काही नाही, तुम्हाला मग जर त्यावेळी तुम्ही कटिंग वगैरे ब्लाऊजचं करून ठेवू शकता, मग लाईट आलं शिवू शकता. पण जर तुम्हाला जास्त जर तुमचं तसं काय आपलं रेग्युलर आपलं स्वतःचं शिवणार असेल तर अशी मशीन छान आहे, आपलं स्वतःचं वगैरे शिवतो, जे फॉल पिको वगैरे करता येतं, एम्ब्रॉयडरी वगैरे म्हणलं पाहिजेच करता येते आणि ब्लाऊज वगैरे शिवता येतं, फक्त काही साचा वगैरे. आणि तुम्ही याच्या अजून एक ऑप्शन म्हणजे ह्याच्यावर तुम्ही गो ब्लाऊजला काज वगैरे पण करू शकता, बटन लावा येतं, पण ह्याच्यात कसं प्लॅस्टिकचं बटन असल्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं बटन तुम्ही हातावर लावा, ह्याच्यावर लावू नका, किंवा कसं साच्या वगैरे तुटण्याची शक्यता असते. काही काही ना बघा सिस्टीम पण आहे, उशाच्या वगैरे आहेत ना अशा यातलं इलेक्ट्रॉनिक, त्यातलं त्यांना कसं स्टीलचं साचा येतं त्याच्यावर मग तुम्हाला बटन पण लावता येतं, पण माझी नॉवेलची आहे. आणि जर जास्त तुमचं घर आता हे सांगितलं तुम्हाला घरगुती शिवायचं, आणि जर तुमचं मिडियम बाबा आसपास तुमच्या जवळचे असतील ना जर शिवायचं असेल ना तर तुम्ही मग बघा असं नॉवेलच्या वगैरे पाट्या वगैरे अशा घेतल्या तर चालते. आणि जरी तुम्हाला वाटतं असं बाबा जास्त तुम्ही जरी तुमचं शॉप नसेल आणि तुम्ही घरगुती तुम्ही छान असं शिवत असाल आणि जास्त कस्टमर येत असेल ना तर तुम्ही मग त्यात तुम्हाला सांगितलं तसं नॉवेलची जॅकची वगैरे असे घ्या, त्यात खूप छान आहे. कारण कसं आहे मला बरेच सजेस्ट करतात की बाबा तुम्ही तशी मशीन घ्या की बाबा त्याच्यावर स्पीड वगैरे छान आहे आणि फिनिशिंग वगैरे खूप छान येतं त्याच्या. आणि बरं शिवाय बसलं तर आपल्या कंटाळा कसलाच येत नाही की बाबा वाटतं बाबा आपण कंटिन्यू शिवत राहावं असं त्या मशीनचं आहे. आणि आता मी सध्या तरी माझी मीनाची वापरते. आता खरं म्हणायला गेलं तर माझी पंधरा वर्ष झाले मी सांगितलं आहे, घेताना मी पंधरा वर्ष झालेली घेतलेली आहे. आता मी पंधरा वर्ष म्हणजे पहिलं पण पाच वर्ष ते वापरले आणि परत पंधरा झालं मी लग्न होऊन गेल्यापासून मी आता शिवते ना, पण मला त्याचं काय नाही.
फक्त अधूनमध्ये मी असे घरगुती आपलं छान असं क्लीन वगैरे करते आणि जास्त जर काही प्रॉब्लेम झाला तर मी श- दुकानात नेत असते, पण रेग्युलर मी आपलं सर्व्हिसिंग करते. फक्त काही आपल्या रेग्युलर आपला धागा वगैरे बस भरताना वगैरे सगळं ते मी थोडं काळजी घेत असते, मग काही नाही त्याच्यावर पण येतं छान शिवायला, मी शिवते. प्रत्येक व्हिडिओ मी टाकते, मी त्याच्यावर शिवलेलं असते. ह्याच्यावर फक्त मी फॉल वगैरे लावते, ब्लाऊजला काज वगैरे काज वगैरे करते आणि जास्त मला कंटाळा तर मी शिवते, कारण जास्त ह्याचा उपयोग होत नाही. कारण कसं होतं ह्याचं हे नाजूकच काम असतं आणि जाड वगैरे शिवायचं म्हणलं ह्याच्यावर जाड वगैरे तुम्हाला शिवता येणार नाही, कारण जाड वगैरे शिवायचं म्हणलं कारण प्रत्येक वेळी हे असं दाब वगैरे खाली सुई खाली घ्यायचं असते, कारण सांगताना सांगितलेलं असतं. आता काय काय जण म्हणतात की बाबा माझ्याकडे वेगळे प्रकारचे आहे, मी आता शिवते छान येतं, तसं येतं, त्याचं याचं काही प्रॉब्लेम नाही. फक्त कसं आहे, जास्त जर आपल्याला शिवायचं असेल ना, जाड वगैरे शिवायचं म्हणलं नाही, त्या नॉवेलच्या वगैरे वगैरे असतात ना त्याच्यावर खूप छान आपलं शिवायला येतं. आता मग माझ्या मीनाच्या किती पण जाड असो आपल्या त्याच्या गोदडी वगैरे शिवायचं म्हणलं जाड जीनच्या पॅन्टवर कधी शिलाई मारायचं म्हणलं खूप छान येतं, पटपट म्हणलं तर शिलाई वगैरे मारता येतं. जर तुम्हाला तसं घ्यायचं असेल रेग्युलर आपलं शिवण्यासाठी स्वतःचं वगैरे शिवत असेल ना तर अशी घेतली तरी चालेल. ह्यातले पण बरेच प्रकार उशाचे आहे, नॉवेलचे आहे, कुठली वेगळे पण अजून आहेत, तुम्हाला पाहिजे अशातले घेतले चालेल. आणि जर तुमचं तुमचं बाबा जास्तच कस्टमर असेल बाबा की तुमचं बाबा शॉपचं प्रमाण असं चालत असेल ना घरगुती असून, तरी तुम्ही मग आपलं जॅकचे वगैरे अशी घ्या आणि फॉल पिको वगैरे असं गट्टू वगैरे घेतला तर चालेल, आणि जर नसेल तर अशी मग फॉल पिको वगैरे घेतली चालेल. आणि हे झालं. आणि जर तुमचं शॉप वगैरे असेल तुम्ही तर जॅकचे वगैरे घ्या, त्याचं कसं छान आहे, फिनिश वगैरे छान येतं. आणि रेग्युलर जर आपलं वापरत असं घ्या. मग ह्यातले पण बघा अजून कुठले वगैरे आहेत, कारण आता मला पण कसं जास्त येडे नाही, पण मी आता जर काय काय माझे कस्टमर असं बाबा की मला क्लास करायचा आहे बाबा इथे, मग कुठली मशीन घेऊ, मग मी स्वतःला सांगते बाबा की अशी घ्या. तुम्ही स्वतः जर शिवणार असेल बाबा की तर मग आपलं रेग्युलर अशी घ्या. सेकंड हँड मी घेतलेलं आहे, पण त्याचं माझं सेटिंग खूप छान बसलं आहे, त्यामुळे खूप छान वगैरे येतं. जर घ्यायचं असेल ना तर बघा आता मी त्यात बरेच ऑप्शन सांगितलेले आहे, तर तुम्हाला कुठलं ऑप्शन आवडतं तो घ्या. ज्याप्रमाणे कसं तुम्ही जर स्वतः शिवत असतील ना बाबा तर मग सांगितलं ह्यातलं ऑप्शन आहे तसे वापरा. जर जर तुमच्याकडे बाबा जर जास्त कस्टमर असेल ना तर मी त्यात पण ऑप्शन सांगितले बाबा मग कुठली घ्या कशी घ्या. मग बघा आता मी बरेच ऑप्शन सांगितलेले आहे. आता रेग्युलर माझे मीडियम म्हणजे माझे जास्त पण असे नाहीत कस्टमर, मीडियम आपले आहेत रेग्युलर, त्यामुळे मी बघा असं माझी आपली मीनाची आहे ती मी रेग्युलर ती वापरत असते. फक्त मी एवढं काय केले की मी पहिले पायंडोळ चालतो, आता मी त्याला मोटर बसवून घेतलेलं आहे, त्यामुळे माझं कसं वेळ वाचत आहे, मोटर पटपट मी शिवते. मग पहिले पण मी काय वेळ बाबा की ब्लाऊज वगैरे कसं पटपट शिवायचं मी दाखवलेलं असं आहे. पायंडलवर पण शिवता येतं, पण ह्याचं कसं मोटर पटपट वगैरे शिवता येतं. आणि जरी तुम्हाला वाटलं की बाबा मीडियम आपले आहेत, जरी तुम्ही मोटर बसवली ते चालेल, असं काही नाही. फक्त त्या शिलाईंचा एक मशीनचा ऑप्शन आहे की तुम्ही ती मशीन जरी लाईट गेल्यानंतर वापरू शकता, फक्त एवढंच की आहे. आता जॅकच्या वगैरे नॉवेलच्या आहेत, लाईट वगैरे गेलं की शिवता येत नाही, ते कसं बंदच राहतं. पण असे आहेत का नाही पायंडलवर पण शिवता येतं आणि इलेक्ट्रिक असं मोटरवर पण शिवता येतं. तर बघा आता मी सांगितलं, तर व्हिडिओ कसा वाटत नक्कीच सांगा आणि अशा कमेंट करत जा. आणि जरी काही समजलं नाही तर मला अजून कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि बघा आता ती यातलं बरंच ऑप्शन सांगितलं, मग तुम्हाला कुठलं ऑप्शन आवडते त्याप्रमाणे करा. तर चला पुढल्या व्हिडिओ भेटू, बाय बाय, धन्यवाद. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार आहे.